आपण आज फोंडशिरसमध्ये जल्लोष साजरा करताय, काय सांगाल?
आम्ही चांगल्या मतांना म्हणजे आमच्या लोकांनी सगळ्यांनी मतं चांगली दिली आणि त्याच्यामुळं आम्ही केलेल्या कामाचं चीज झालं असं वाटतंय आम्हाला.
कुणाचा विजय झाला नेमका माढा लोकसभा मतदारसंघात?
धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय झाला आणि आम्ही सगळ्यांनी झटून काम केलं, सगळ्या कार्यकर्त्यांनी, आणि ती कार्यकर्त्यांनी काम केलं त्याच्यामुळे आनंद आम्हाला बी झालाय, त्याच्यामुळे आम्ही जल्लोष साजरा करतो.
आज माढा लोकसभा मतदारसंघाचं मतमोजणी झाली आणि मागच आपण मी, मी स्वतः बोललो होतो की धैर्यशील मोहिते-पाटील हे खासदार होतीलच आणि चांगल्या मताने होतील, सगळ्या तालुक्यातनं त्यांना लीड मिळेल आणि तशा पद्धतीनंच मतदान झालं. माळशिरस तालुक्यात जवळजवळ सत्त्याण्णव हजाराचं त्यांना लीड मिळालेला आहे. पुन्हा माढ्यातनं लीड त्यांना मिळले, करमाळ्यातनं लीड मिळले, तुमच्या मानमधनं लीड मिळलं, सांगोल्यातनं लीड मिळलं, फलटण एक तालुका वगळता सगळ्या मतदारसंघात त्यांना लीड मिळत गेलं. एक लाख चोवीस हजार पाचशे मतांनी ते विजयी झाले ते आणि ती आनंद आम्हाला फोंडशिरसकराला किंवा इथल्या दाभारा वाड्यात अवताभोवताच्या त्यांना सगळ्याला फार मोठा आनंद झालेला आहे.
विजय विजयदादाचा अनुभव आणि त्यांचा आशीर्वाद आणि त्यांनी लढवलेली खासदारकी त्याचा अनुभव घेऊन धैर्यशील भैयांनी जे उभा राहण्याचा निर्णय घेतला ते पूर्ण तालुक्याला पूर्ण तालुक्याला त्याच्यामुळे आनंद झाला आणि तालुक्यानंच ती निवडणूक हातात घेतली आणि सत्त्याण्णव हजार मताचं लीड दिलं. त्याचप्रमाणे फलटण तालुका वगळता सगळ्याच तालुक्यांनी तालुक्यात मोहिते पाटलाचं वर्चस्व सिद्ध झालं. त्याच्यामुळे आम्ही गावाच्या वतीनं सगळे मिळून जल्लोष साजरा करतोय.
तुम्ही काय सांगाल, जल्लोष साजरा करताय?
काय माढा मतदारसंघात शरद पवार, विजयदादा आणि उत्तमराव जानकर यांनी जी ताकद दाखवली, एका बाजूला सगळे आमदार एका बाजूला आणि सत्ताधारी एका बाजूला असताना सुद्धा ती ताकद दाखवली आणि मोठा विजय मिळवून दिला. त्यामुळे आणि आम्ही जल्लोष साजरा करत आहे.
संघामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विजयदादाच्या नेतृत्वाखाली सर्व तालुक्यातील माढा मतदारसंघात सर्व आमदार विरोधात असताना सुद्धा विजयदादावर प्रेम करणारे आणि पवार साहेबांवर प्रेम करणारी जनता असल्यामुळे माढा मतदारसंघामध्ये भैयासाहेबांना भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल मी जनतेचा आभारी आहे आणि आम्ही देखील भैयासाहेबांचं अभिनंदन करतो.